नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. त्यानंतर तुम्हाला माहिती असेल दोन हजार नऊ ला आर टी ई केंद्र सरकारने लागू करण्यात आला आणि महाराष्ट्र सरकारने तो दोन हजार दहा ला ॲक्सेप्ट केला. सो या धर्तीवरती शिक्षकांसाठी आणि पदोन्नती घेण्यासाठी शिक्षकांना टी ई टी पात्रता होणं गरजेचं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. यावरती बऱ्याच सोशल मीडियामध्ये, बऱ्याच शिक्षक संघटनांमध्ये, बऱ्याचशा वकील मित्रांमध्ये चर्चा चालू आहे आणि यावरती रिव्ह्यू पिटिशन संदर्भात सुद्धा मागणी होते. सो यामध्ये सरकारची भूमिका काय आहे आणि कोर्टाने जो निर्णय दिला आहे त्याच्यावरती बरेचसे विश्लेषण चालू आहे. त्यातलं थोडक्यात विश्लेषण मी असं पण तुम्हाला करून देणार आहे की कोणत्या शिक्षकांना ही लागू करण्यात आलेली आहे, कोणत्या शिक्षकांबाबत चर्चा फक्त चालू आहे आणि टी ई टी बंधनकारक करण्यामागचा उद्देश काय, ह्या सगळ्या गोष्टींचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उहापोह करूया. आणि या शिक्षकांनी काय करावं, शिक्षकांची आता भूमिका पुढे काय असणार आहे, शासनाची यावरती भूमिका काय असणार आहे, थोडक्यात ते पण मी स्पष्ट या व्हिडिओमध्ये करणार आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला काही यावरती कमेंट करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून आमच्यापर्यंत तुमच्या सूचना किंवा तुमचं म्हणणं काय ते कळवा. सो आपण समजून घेऊया कोर्टाचा निर्णय थोडासा. आता बघा, कोर्टाचा निर्णय का समजून घ्यावा, कारण याच्यापूर्वी सुद्धा बरेचसे व्हिडिओ मी घेतलेले आहे, पण कोर्टाच्या म्हणण्यानुसार कोर्टाने काही गोष्टी अजून क्लिअर कट केलेल्या नाहीये किंवा त्याचा अर्थ समजत नाहीये. क्लिअर कट म्हणा किंवा आपल्यासारख्या शिक्षकांना म्हणा किंवा आपल्याला समजत नाहीये. सो त्याच्यासाठी पण हा निर्णय काय असू शकतो तो समजून घेऊया. महाराष्ट्र सरकारची भूमिका काय असेल आणि पुढील प्रोसेस काय असणार थोडक्यात बघूया. तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं टीईटीच्या बॅचेस आपण चालू केलेल्या आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना, तुमचे विद्यार्थी असेल, तुमचे मित्र असेल त्यांना कळवा. फ्रेशर विद्यार्थ्यांना द्रोणा सेवन पॉईंट ओ आहे आणि शिक्षक मित्रांना काही अंशी काय होईना, म्हणजे कोणाला लागू होते आता पुढे आपल्याला कळलंच, निर्णय तर आलाय, आर टी पण सांगते, पण यावरती अजून सुद्धा स्पष्टीकरण कोर्टाने जर दिलं या रिव्ह्यू पिटिशनच्या अगेन्स्ट तर अजून क्लिअर होईल की कोणत्या शिक्षकांना टीईटी देणं बंधनकारक आहे. पण तुर्तास शिक्षक मित्रांनी टीईटीची तयारी चालू ठेवावी हे मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि अशा शिक्षकांसाठी आपण आचार्य वन पॉईंट ओची बॅच पण लॉन्च केलेली आहे, ती बॅच पण चालू झालेली आहे. सीटीईटीच्या बॅचेस पण आपल्याकडे अवेलेबल आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस आहेत, तुम्हाला तुमच्या वेळेत पाहता येतील अशा बॅचेस आहे. लाईव्ह लेक्चर नाही पाहता आलं तर नंतर रेकॉर्ड झालेलं लेक्चर तुम्ही कधीही किती वेळेस पाहू शकतात. जाऊया आता मुख्य मुद्द्याकडे. काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो. बघा, कोणत्या शिक्षकांना लागू करण्यात आलेले या संदर्भात संदर्भात कोर्टाने तीन गट केलेले आहेत. तीन गटामध्ये मी तुम्हाला वर्गीकरण करून सांगतो. पहिला जो गट आहे तो आहे पहिला गट एक सप्टेंबर एक दोन हजार पूर्वीचे शिक्षक, दोन हजार पूर्वी जे शिक्षक म्हणून रुजू झाले अशा शिक्षकांसाठीचा पहिला गट केला. दुसरा गट करण्यात आला एक सप्टेंबर दोन हजार एक ते एक एप्रिल दोन हजार नऊ पर्यंतचा हा दुसरा गट केला शिक्षकांचा. आणि तिसरा गट आहे एक एप्रिल दोन हजार नऊ नंतरचे सर्वच जे की आस्थागायत आहे.
आता एक सप्टेंबर दोन हजार एक पूर्वीच्या बद्दल मी तुम्हाला का म्हटलं असं, कारण कोर्टाच्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलेला एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो बघा. हा मुद्दा कोर्टाच्या निर्णयामधला आहे आणि त्यात त्यांनी सांगितलेला आहे. काय सांगितलंय तर त्यामध्ये आर टी कायदा आणि अधिसूचना या दोन्हींच्या भाषेत या अस्पष्टतेला जागा नाही की आर टी कायद्यापूर्वी नियुक्त केलेले शिक्षक जर पात्र नसतील तर त्यांना दिलेल्या वाढीव कालावधीत टी टीची आवश्यकता पूर्ण करावी लागेल. मग यांनी कोर्टाने म्हटलेलं आहे, जरी आर टी मध्ये असा काही उल्लेख नाही आहे की शिक्षक पात्रतेबद्दल जर हा आर टी लागू झाला तर याच्या पूर्वीच्या शिक्षकांना सुद्धा लागू असेल की नाही याबद्दल स्पष्ट काही दिलेलं नाही आहे, पण कोर्टाचं म्हणणं हे स्पष्ट जरी नसलं तरी शिक्षक पात्रतेमध्ये हे निकष आहे, सो त्यांना पण लागू असेल असं कोर्ट म्हणतंय. पण त्यानंतर सांगितलंय, त्यानंतर सांगितलंय केवळ केवळ काय सांगितलं तीन सप्टेंबर दोन हजार एक पूर्वी, मग तुम्हाला मी आता हाच मुद्दा घेतलाय, पहिला ग्रुप हाच आहे, तीन सप्टेंबर दोन हजार एक पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक जे दोन हजार एक पूर्वी नियुक्त झाले तीन सप्टेंबर दोन हजार एक पूर्वी, त्यांना लागू असलेल्या भरती नियमानुसार किंवा विशिष्ट अपवादांमध्ये उदाहरणार्थ विशेष बी टी सी किंवा डी एड अभ्यासक्रम समाविष्ट असलेले शिक्षक यांनाच यातून सूट देण्यात आली असं कोर्टाचं म्हणणं आहे. कोर्ट म्हणतंय की तीन सप्टेंबर दोन हजार एक पूर्वी जे शिक्षक नियमानुसार लागलेले असतील त्यांना मात्र यातून सूट दिलेली आहे, सूट असणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे, किंवा त्यांना टी टी द्यावी लागणार नाही असं म्हणणं आहे. पण हा मुद्दा थोडासा बऱ्याचशा विश्लेषण करणारे तज्ज्ञ त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा थोडासा कोर्टाला अजून एलॅबोरेट करावा लागणार आहे किंवा कोर्टाकडून समजून घ्यावा लागणार आहे. सो याच्यासाठी कोर्टामध्ये रिव्ह्यू याचिका, रिव्ह्यू पिटिशन टाकण्यात आलेले आहे. याच्यासाठी तर बऱ्याच मागण्या आहेत, त्यातली एक मागणी आहे की हे पण आम्हाला स्पष्ट करून द्यावं. जर यांना तुम्ही लागू करत नसेल दोन हजार एक पूर्वीच्या शिक्षकांना तर दोन हजार एक पासून दोन हजार नऊ पर्यंतचा जो दुसरा ग्रुप आहे त्यांना का लागू करताय? मग मग जर नियम लावायचा असेल सगळ्यांना सारखाच लावा. तुम्ही जर आर टी लाव लावताय दोन हजार दहा पासून महाराष्ट्राने ऍक्सेप्ट केलाय, आर टी दोन हजार दहाला ऍक्सेप्ट केला. आता मला सांगा दोन हजार दहाला तुम्ही आर टी ऍक्सेप्ट केल्यानंतर तुम्ही जी टी टी exam आहे ती एक्झाम कधी घेतली बरं? टी टी exam घेतली दोन हजार तेराला. मग तुम्ही टी टी पण लेट घेतलेली आहे, ऍक्सेप्ट दोन हजार नऊचा कायदा आहे, तुम्ही दहाला ऍक्सेप्ट करून लागू केला आणि टी टी तुम्ही दोन हजार तेराला घेतली, बरं वर्षातनं दोनदा पण घेतली नाही. म्हणजे हे असंख्य अशी कारणं आहेत शिक्षक म्हणू शकतात की जरी लागू झालाय त्या दिवसापासून दोन हजार एकोणावीस पर्यंत आम्हाला टी टी पास होणं गरजेचं होतं. पण महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेरा नंतर किती टी टी घेतल्यात हा पण मुद्दा आहे. टी टी किती घ्यावं या संदर्भात नियम काय सांगतो, या संदर्भात महाराष्ट्र शासनाचाच धोरण आहे की वर्षात दोनदा टी टी व्हायला पाहिजे, झालेला नाही आहे. सो हे सगळे मुद्दे यामध्ये कोर्टाकडनं सुद्धा आता शिक्षक संघटना म्हणताय की आम्हाला सध्या एक्सप्लेन करून द्या की असं कसं होईल. मग पहिला मुद्दा सांगितला की एक सप्टेंबर दोन हजार एक पूर्वीचे जे शिक्षक आहेत त्यांना यातून काही अंशी काय एक्झाम्शन देण्यात आलेलं आहे. दुसरं सांगितलंय मग एक सप्टेंबर दोन हजार एक ते एक एप्रिल दोन हजार पर्यंत म्हणजे काय आर टी लागू होईपर्यंत जे शिक्षक आहेत त्यांना मात्र हे लागू करण्यात आलेलं आहे, त्यांना मात्र यातून सूट देण्यात आलेली नाही. मग यांच्यासाठी वेगळा नियम, यांच्यासाठी वेगळा नियम असं कसं असू शकतं, हा एक मुद्दा आहे. आणि एक एप्रिल दोन हजार नऊ नंतरचे शिक्षक तर ज्यांना की आर टी लागू झाला होता, सो त्याच्यानंतर भरती प्रक्रिया जी राबवण्यात आली म्हणजे दोन हजार तेराला टी ई टी घेऊन आणि टेट घेतली गेली, त्यामध्ये साहजिक हे शिक्षक तर टी ई टी क्वालिफाईड आहेतच. पण राहिले ह्या दोन ग्रुपच्या बाबतीत सध्या बरीचशी चर्चा चालू आहे की हे जे ग्रुप कोर्टाने सांगितलेले आहे याच्या पूर्वीच्या शिक्षकांना गरज नाही असं कोर्ट पण म्हणताय. सो यावरती मात्र रिव्ह्यू पिटिशन या याचिका पडत आहे. आता यावरती ना रिव्ह्यू पिटिशन याचिका ज्या पडल्या त्या महाराष्ट्र सरकारने अजूनही सध्या तरी म्हणजे काय गप्प राहण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे. महाराष्ट्र सरकार यावरती काम करत असेल पण अजून महाराष्ट्र सरकारकडनं जेवढी माहिती माझ्यापर्यंत आहे रिव्ह्यू पिटिशन पडलेली नाहीये. हा मात्र मला माहिती जेवढी मिळाली उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू राज्य सरकारने यावरती रिव्ह्यू पिटिशन टाकलेली आहे की तुम्ही या सगळ्या कोर्टाच्या निर्णयाचा स्पष्टीकरण व्यवस्थित आम्हाला समजून सांगावं किंवा यामध्ये हे दोन ग्रुप पाडून नक्की म्हणायचं काय आहे, यांना नियम वेगळा यांना नियम वेगळे का बरं लावलेले आहेत तुम्ही, किंवा आर टी जर लागू करायचं असेल, टी टी पात्रता करायचं असेल तर तुम्ही जे दोन वर्षात फक्त तुम्हाला करावी लागणार आहे, साठ टक्केच पाडायचे, पंचावन्न टक्केच पाडायचे, किंवा तुम्हाला दोन वर्षात जर तुम्हाला टी टी बंधनकारक टी टी पात्र नाही झालं तर तुमची सेवा जाणार आहे, तुम्हाला शिक्षक सेवा निवृत्ती घ्यावं लागणार किंवा रिझाईन करावं लागणार आहे, असा नियम का बरं लावलेला आहे. सो या संदर्भात म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अनिश्चित आहेत, यावरती कोर्टाने स्पष्टीकरण द्यावं किंवा समजून सांगावं परत एकदा डिटेलमध्ये, यासाठी सुद्धा काही शिक्षक संघटना आग्रही आहेत. सो याच्यातनं पुढे काय होतं बघूया आपण. दोन निर्णय, एक तर होऊ शकतं की दोन गोष्टी काय होऊ शकतं. आता काही जणांची मागणी पण आहे, माझ्यापर्यंत जे शिक्षक मित्र पोहोचले त्यांच्याबद्दल मी तुम्हाला काही सांगतो. बघा काही मुद्दे त्यांनी सांगितले. एक तर तुम्ही दोन वर्ष जे दिलेत ना, हे दोन वर्ष योग्य नाही आहे, हे काही जणांचं म्हणणं आहे. दुसरं जे पर्सेंटेजची अट आहे, पर्सेंटेजची अट किती पात्रतेमध्ये कॅटेगरीसाठी पंचावन्न टक्के आहे आणि ओपनसाठी साठ टक्के आहे दीडशे पैकी, म्हणजे इथे दीडशे पैकी तुम्हाला नव्वद मार्क किंवा नव्वद प्लस पाडायचे आहे आणि इथे दीडशे पैकी तुम्हाला ब्याऐंशी किंवा ब्याऐंशी प्लस पाडायचेच आहे. ही एक अट आहे ह्या शिक्षकांना लागू करण्यात आलेली आहे. दुसरं काय की तुम्हाला दोन वर्षात जर पात्र होता नाही आलं तर त्यांना पुढे एक्झाम्शन नाही आहे. त्यांना तुम्हाला दोन गोष्टी सांगताय, एकतर तुम्हाला रिझाईन करायचं आहे, एकतर तुम्हाला काय सेवानिवृत्ती घ्यायची निवृत्ती घ्यायची आहे. मग ह्या दोन गोष्टी पण या शिक्षक संघटनेने बाजू मांडलेली आहे किंवा म्हणणं आहे, काही संघटनांची म्हणणी आहे. सो याबद्दल. आणि तिसरा मुद्दा म्हणजे काय, जो तुम्ही दोन तीन गट पाडलेले, दोन तीन गट पाडलेले आहे, ह्या तीन गटांसाठी वेगळे नियम का? कारण तिसरा गट तर मी धरत नाही याच्यामध्ये, पण दोन गटांसाठी कोर्टाने जे सांगितलं त्यासाठी वेगळा नियम का हे पण विचारलेलं आहे. आणि एक महत्त्वाची मागणी तर सगळ्यांचीच आहे की हे बंधनकारक तुम्ही करूच नये. हा दोन हजार नऊला तुमचं जर आर टी I आलं, दोन हजार दहाला महाराष्ट्र सरकारने ॲक्सेप्ट केलं, तर दोन हजार नंतर हे तुम्ही कंपल्सरी करावं, त्याच्या अगोदर पूर्वलक्षी नियमाप्रमाणे पूर्वलक्षी कस कशा पद्धतीने लागू होऊ शकतं हे हे पण एक्सप्लेन करावं, कारण असं आर टी मध्ये पण सांगितलेलं नाहीये. हे सगळे मुद्दे डिटेलमध्ये रिव्ह्यू याचिका पडू पडल्यानंतर कोर्ट अजून याला एक्सप्लेन करू शकतं, एलॅबोरेट करू शकतं आणि करावं अशी सगळ्या शिक्षक संघटनेची पण मागणी आहे. हे सगळे मुद्दे बघा, दोन वर्षासाठीची पर्सेंटेजचा मुद्दा, निवृत्तीचा मुद्दा, दोन वर्षांतर दोन वर्षापेक्षा जास्त द्यायला पाहिजे, आणि पाचवा हा महत्त्वाचा मुद्दा की तुम्हाला कंपल्सरी का करता आहे, त्याच्या अगोदर नंतर लागू करायला पाहिजे होतं. हे सगळे मुद्दे याच्यामध्ये येतात. त्यानंतर कोर्टाने सांगितल्याप्रमाणे आर टीच्या नियमाप्रमाणे पाच वर्षात बघा, यात तर सांगितलंय की एक सप्टेंबर दोन हजार एक पूर्वीच्या शिक्षकांना टी ई टी नाही असं सांगितलं जातं, आणि परत हाही मुद्दा येतो की पाच वर्ष शिल्लक असलेले, पाच वर्ष सर्व्हिस शिल्लक असलेल्या शिक्षकांना याची गरज नाही, पण पाच वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस शिल्लक असेल तर त्यांना टी टी बंधनकारक सांगताय. मग इथे असं सांगतात, इथे असं सांगताय, याचा अर्थ काय लावायचा? मग हे शिक्षक संभ्रमामध्ये आहेत. दुसरं काय, जर यांनी पाच वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस बाकी आहे, त्यांनी जर त्यांनी जर टी टी कॉम क्वालिफाय नाही झालं तर त्या विद्यार्थ्यांना, त्या शिक्षकांना म्हणजे पदोन्नती पण मिळणार नाहीये, सॉरी पदोन्नती मिळणार नाही नाही पण शिक्षक पद किंवा त्यांना राजीनामा आणि निवृत्ती घ्यावी लागणार आहे. दुसरा महत्त्वाचा, ज्यांची पाच वर्ष सेवा बाकी आहे त्यांना सुद्धा पदोन्नती घेण्यासाठी मात्र टी टी द्यावी लागणार आहे. थोडासा हा मुद्दा काय म्हणूया कॉम्प्लिकेटेड होतो. काय हे दोन मुद्दे बघा तुम्ही चेक करा, पहिला आणि हा जो मुद्दा आहे चौथा म्हणूया आपण याला, हे काय होत आहे कॉम्प्लिकेटेड आहे. काय कॉम्प्लिकेटेड आहे, कारण एक सप्टेंबर दोन हजार एक पूर्वीच्या शिक्षकांना कोर्ट म्हणतं की तुम्ही नियमानुसार लागू झाला असाल शिक्षक म्हणून तर तुम्हाला टी टी कंपल्सरी नाही आहे, पण इथे सांगतं की पाच वर्षापेक्षा कमी, पाच वर्षापेक्षा जास्त सेवा बाकी असेल तर तुम्हाला टी टी द्यावी लागेल. मग हा पण मुद्दा कोर्टाने थोडा एक्सप्लेन करावा अशी पण मागणी आहे. सो रिव्ह्यू पिटिशन याचिका अजून महाराष्ट्राची पडलेली नाहीये पुनर्याचिका, तर उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू ह्या दोन सरकारने ही याचिका टाकलेली अशी माझ्यापर्यंत माहिती मिळते सोर्सेसकडनं. सो बघूया काय होतं, पण अजून महाराष्ट्र सरकारकडनं यावरती याचिका पडलेली नाहीये. संघटनांची मागणी मात्र मोठ्या प्रमाणात इथे केली जात आहे. आता यामध्ये बघा, सकाळ न्यूजपेपरला आलेली बातमी सतरा तारखेची मी तुम्हाला दाखवतोय बघा, सतरा सप्टेंबरची पण आहे. यापूर्वी तुम्हाला मी दोन सप्टेंबर बारा सप्टेंबरची पण न्यूजपेपरची बातमी दाखवली होती, ही पण न्यूजपेपरमध्ये बातमी आली आहे. डीएड असो की बीएड, उतार वयातही द्यावी लागणार या शिक्षकांना टीईटी, दोन वर्षात पास व्हावेच लागणार, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर सरकारचे तोंडावर बोट. मग यामध्ये त्यांनी गट जो पाडला तो पण मी तुम्हाला सांगितला. यात त्यांनी सांगितलेला मुद्दा हा एक महत्वाचा बघा, सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबरला निवेदन सप्टेंबरला दिलेल्या निर्णयानुसार बावन्न वर्षापर्यंत वय असलेल्या शालेय शिक्षकांना आता दोन वर्षात टीईटी परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. साधारणतः अठ्ठावन्न वर्ष तुमचं निवृत्तीचं वय असतं, बावन्न वर्ष म्हणजे बावन्न पाच सत्तावन्न किंवा सत्तावन्न असेल असेल कदाचित, तर बावन्न वर्षापर्यंत जे आता बावन्न वर्षापर्यंत सर्व्हिसमध्ये आहेत त्या सगळ्यांनाच टीईटी द्यावं लागणार आहे. बावन्नच्या पुढे असणाऱ्या विद्यार्थी शिक्षकांना टीईटी द्यायची गरज नाही असं ह्या न्यूजपेपरमधनं ते एक्सप्लेन करताय. सो म्हणजे याचा अर्थ तोच आहे, कोर्टाने दिलेला पाच वर्ष सेवा असेल त्यांना गरज नाही, पाच वर्षापेक्षा जास्त सेवा बाकी असेल त्यांना द्यावी लागणार आहे. त्यात त्यांनी सांगितलेलं बघा, फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीच्या नियुक्ती झालेल्या इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गाला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना ही टीईटी द्यावी लागणार आहे. राज्य शासन या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल केलेली नाही आणि न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांनी टीईटी उत्तीर्ण करावी असे पत्र काढलेले नाही, त्यामुळे उतार वयातील शिक्षकांची चिंता वाढलेली आहे. आता कोर्टाचा नियम, आरटीचा नियम सांगतो की तुम्हाला द्यावी लागणार आहे, पण महाराष्ट्र सरकारने शिक्षण विभागाने या संदर्भातलं अजून असं एकही प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही आहे. सो अजूनही या संदर्भात प्रसिद्धीपत्रक जर लवकर आलं तर शिक्षकांना सुद्धा यावरती विचार करावा लागणार आहे किंवा शिक्षकांना ॲटलिस्ट कळेल की ही कोर्टाचा निर्णय, आरटीआयचा निर्णय संगनमताने काय सांगतोय, कुणाला द्यावी लागणार कुणाला द्यावी लागणार नाही, हे क्लिअर करावं असंही संघटनांचं म्हणणं आहे. आता यामध्ये बघा, शिक्षक संघटना जे सांगताय की पहिली ते आठवीच्या शिक्षकांना हे द्यावं लागणार आहे, पाच वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या शिक्षकांना द्यावे लागणार आहे, दोन हजार तेरा पूर्वी द्यावे लागणार आहे. त्यात अजून मुद्दा काय येतो की दोन हजार तेरा नंतर शिक्षक भरतीसाठी टीईटी बंधनकारक केली होती. दोन हजार तेरा नंतर शिक्षक भरती जेवढी झाली त्यामध्ये टीईटी बंधनकारक होतीच, कारण पहिली टीईटी दोन हजार तेराला झाली होती, लक्षात घ्या. आता सर्वोच्च न्यायालयाने बावन्न वर्षाच्या आतील तर त्यांना जे आहे त्यांना टीईटी कंपल्सरी केली, दोन वर्षातच त्यांना करावे लागणार आहे हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. आता यामध्ये कोणत्या वर्गाला कोणते शिक्षक कोणती पेपर देऊ शकता, आपल्याला माहिती असेल टीईटी मध्ये दोन पेपर असतात, paper one paper two. Paper one हा एक ते पाच वर्गासाठी आहे, पेपर टू हा सहा ते आठ वर्गासाठी आहे. मग जे शिक्षक एक ते पाच वर्गाला असतील त्यांनी पेपर वन द्यावा. बघा एक ते पाच वर्गासाठी आता शिक्षक म्हणून ज्यांची नियुक्ती आहे, नियुक्तीपत्र तुम्ही चेक करा किंवा तुमच्या ऑथॉरिटीकडनं समजून घ्या तुम्ही कोणत्या वर्गासाठी नियुक्त झाले आहात, त्यानुसार तुम्हाला टीईटी वन द्यायचा आहे. सहा ते आठ आठ साठी तुम्ही जर नियुक्त असाल तर तुम्हाला सहा ते आठ साठी टीईटी पेपर दोन द्यायचा आहे. पण एखाद्या शिक्षकाला पदोन्नती जर घ्यायची असेल, म्हणजे एक ते कदाचित पदवीधर शिक्षक तो झाला असेल, एक ते पाच नंतर सहा ते आठला तो जाणार असेल, पदोन्नतीसाठी त्यांनी टीईटी कदाचित वन आणि टू दोन्ही पण द्यायला हव्यात. सो तुम्ही विचार करा तुमची पदोन्नती कित कधी होणार आहे, त्यानुसार तुम्हाला ह्या दोन्ही पेपर द्यायचे, किंवा तुम्ही एक ते पाच शिक्षक म्हणूनच राहणार आहात किंवा सहा ते आठ शिक्षक म्हणून राहणार आहात तर तुम्हाला त्या त्यानुसार पेपर द्यायचे आहे. सो इथे महेश पालकर संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण यांचंही म्हणणं आहे की शिक्षण नव्हे तर वर्ग कोणता हे महत्त्वाचं, तुमच्या वर्गानुसार तुम्हाला टीईटीचा पेपर देणं गरजेचं असं त्यांनी इथे म्हटलेलं आहे. आता केंद्र प्रमुखांच्या पदोन्नतीला काही अटी आहे. बघा राज्य सरकारने आताच ॲड दिलेली आहे केंद्र प्रमुखाची, मात्र एक्झाम अजून होणार आहे. केंद्र प्रमुख होत असताना पन्नास टक्के ह्या प्रमोशननी जागा भरल्या जातात आणि पन्नास टक्के ह्या स्पर्धात्मक परीक्षेमधून भरल्या जातात. मग आता जर ही टीईटी होणार आहे, सॉरी आता जी केंद्र प्रमुखाची एक्झाम आणि त्याचे निकाल लागणार आहे ह्या निकालामध्ये सुद्धा काही काही अंशी प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण केंद्रप्रमुख होण्यासाठी जर त्या शिक्षकांना टी ई टी कंपल्सरी असेल तर इकडे सुद्धा डायरेक्ट स्पर्धात्मक परीक्षेमधून केंद्रप्रमुख होण्यासाठी टी ई टी लागेल का, हा सुद्धा संभ्रमावस्था आहे. मग यावर सुद्धा सरकारने क्लिअर कट प्रसिद्धीपत्रक द्यावं आणि सांगावं की याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे किंवा कोर्टाचं म्हणणं, आर टी एचं म्हणणं काय आहे. सो केंद्रप्रमुखांच्या पदोन्नतीला ही अट आहे, पन्नास टक्के जागा पदोन्नतीने, पन्नास टक्के जागा सरळ सेवा पदवीने भरल्या जातात. पण यात सांगितलं आहे की मुख्याध्यापकांना किंवा सहा वर्ष अनुभव असलेल्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षकांना देखील सेवा ज्येष्ठतेनुसार केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिली जाते. पण आता यांना मुख्याध्यापक किंवा सहा वर्ष अनुभव असणाऱ्या शिक्षकांना टी ई टी मात्र लागणार आहे. आता या पदोन्नतीसाठी देखील टी ई टी बंधनकारक असताना पदभरती रखडल्याची शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. आता शिक्षकांनी काय करावं यावरती मी तुम्हाला सांगतो. बघा, हा जो रिव्ह्यू पिटिशन याचिका पडेल, अजून ते कधी पडेल माहीत नाही आहे. ती रिव्ह्यू पिटिशन याचिका पडल्यानंतर त्याचा निकाल कधी लागेल तुम्हाला माहिती आहे. आर टी लागू झाल्यानंतर केसेस पडल्या आणि त्याचा निकाल आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये लागला, म्हणजे सात आठ वर्ष या केसेसमध्ये जातात. सध्या तुम्हाला कोर्टाने आणि आर टीने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला टी ई टी बंधनकारक केलेली आहे. मग तसं जर असेल, ज्यांना ज्यांना शक्य त्या शिक्षकांनी, मी माझं पर्सनल ओपिनियन आहे की तुम्ही हळूहळू अभ्यास चालू ठेवा, काय वाया जाणार नाही आहे, अभ्यास करून काय खराबी होणार नाही आहे, अभ्यास करून तुमची डेव्हलपमेंट होणार आहे, सगळ्यांची डेव्हलपमेंट आहे अभ्यास करून. सो अभ्यास करत राहणं तुम्हाला सध्या तरी हातात ते. बाकी एका बाजूला रिव्ह्यू पिटिशन याचिका, संघटना जे काय म्हणूया आपण निर्णय घेते किंवा संघटनाला जे वाटतंय त्यांच्या पाठीशी सगळेच उभे आहोत आपण, सगळे उभे राहणार आपण, ते करणार आपण. पण सध्या तुमच्या हातात त्यांच्या मागे तर उभे राहूच आपण, पण दुसऱ्या बाजूला टी ई टीचा थोडाफार अभ्यास पण चालू ठेवा तुम्ही. काय होईल भविष्यात, निर्णय काय येऊ शकतो, एक तर निर्णय येऊ शकतो तुमचा कोर्टाचा निर्णय, कोर्टाला रिव्ह्यू याची पिटिशन पडल्यानंतर कोर्टाचा निर्णय काय येऊ शकतो, यस किंवा नो येऊ शकतो. यस जर आला तर त्याला टर्म कंडिशन ॲड होऊ शकतात. टर्म अँड कंडिशन म्हणजे काय, दोन वर्षापेक्षा आम्ही तुम्हाला काय करतो, शिथिल करतो, बाबा चला तीन वर्ष घ्या, पाच वर्ष घ्या. दुसरं काय, तुम्हाला पर्सेंटेजमध्ये आम्ही शिथिलता देतो की साठ टक्के गरजेचे नाही तुम्हाला, तुम्ही कदाचित काय करा मग चाळीस टक्के किंवा पस्तीस टक्के करा, तेही होऊ शकतं. बघा ह्या कंडिशन कोर्ट तुम्हाला शिथिल करू शकतं, पण मात्र यामध्ये फार मोठा बदल होईल असं अपेक्षित असेल तर नो येऊ शकतं की चला बंधनकारक नाही, दोन हजार नऊ नंतर जे शिक्षक होईल त्यांना बंधनकारक आपण करूया. हा, हे जर आलं तर वेल अँड गुडच आहे, पण हे जर नाही आलं, हे जर आलं तर तुम्हाला तयारीत राहणं गरजेचं आहे. जर तरची भूमिका आपण ठेवली पाहिजे, जर असं झालं तर मी तयार आहे, तसं झालं तर मी तयार आहे. सो असं मला वाटतं की तुम्ही तयारीत राहावं. दुसरं काय, पुढील प्रोसेस काय असणार आहे, आता महाराष्ट्र सरकारसाठी आपण सगळ्या संघटनांकडनं विनवणी करणार आहे की सरकारने याच्यावरती रिव्ह्यू याचिका टाकावी, आणि सरकार टाकेलही, सरकार करेल विचार किंवा सरकार विचार करतही असेल, पण सध्या तरी अजून टाकलेली नाहीये. मग केंद्रप्रमुख भरतीसाठी सुद्धा भविष्यात अडचण नको यायला या संदर्भात महाराष्ट्र सरकारने किंवा शिक्षण विभागाने योग्य ते परिपत्रक काढून सगळ्यांना निश्चित करावं की काय नेमकं असणार आहे, काय क्लिअर कट याच्यामध्ये आहे, आर टीमध्ये काय सांगितलंय, कोर्टाचं म्हणणं काय, हे क्लिअर कट करावं असं पण केंद्रप्रमुखाच्या बाबतीत मागणी आहे. सो याबद्दल तटस्थपणे म्हणजे कोर्टाचं म्हणणं काय, आर टीचं म्हणणं काय, सरकारचं म्हणणं काय, शिक्षक संघटनाचं म्हणणं काय, तुम्हाला पर्सनल काय वाटतं, ह्या गोष्टीचा विचार आपण करावा आणि योग्य तो निर्णय घेऊन आपण जिथे जिथे योग्य वाटतं त्या ठिकाणी संघटनांच्या पाठीशी उभं राहिलंच पाहिजे आपण, आणि दुसरं दुसऱ्या बाजूला हा अभ्यास चालू ठेवायलाच पाहिजे आपण, असं माझं पर्सनल ओपिनियन आहे. बघा, आम्ही सगळे इग्नाइट अकॅडमी सुद्धा तुमच्या बाजूनेच आहोत की याच्यावरती कोर्टाने किंवा सरकारने योग्य विचार करावा. आणि एवढ्या काय म्हणूया आपण, आता शिक्षकांचं सर्व्हिस एवढी झालेली आहे, बारा वर्षापासून पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापर्यंत त्यांनी सेवा दिलेली आहे, त्यांना परत स्वतःला सिद्ध करावं लागतं. यावरती नक्कीच सरकारने आपली बाजू मांडून कोर्टाला पण सांगावं आणि केंद्र सरकारकडनं आर टीमध्ये योग्य तो कदाचित बदल करण्याची गरज असेल तर बदल पण करावा. यासाठी मागणी तर चालूच आहे, पण आता कोर्टाने दिलेल्या निर्णयाने दोन वर्षात तुम्हाला हे टीईटी पास होणं बंधनकारक जर असेल आणि भविष्यात जर तुमच्या पदावरती गदा येत असेल, पदावरती जर अनिश्चितचं सावट असेल तर तुम्ही एका बाजूला अभ्यास पण चालू ठेवावा, असं माझं पर्सनल ओपिनियन आहे. बाकी तुम्हाला तुमच्या सगळ्या शिक्षक संघटनाबरोबर आम्ही नेहमीच असतो, नेहमी असणार आहोत. योग्य ती योग्य ते वेळी मदत लागेल आम्ही तुम्हाला मदत पण करणार आहोत. सो तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एका बाजूला अभ्यास करा, अभ्यास चालू ठेवा. अभ्यासासाठी इग्नाइट अकॅडमीची टीम तुमच्या बरोबर आहे. इग्नाइट अकॅडमी जेवढी मदत तुम्हाला करता येईल तेवढी मदत आम्ही करत असतो. सो नक्कीच याबद्दल तुमचं मत आम्हाला कळवा. आणि सध्या शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या शिक्षकांसाठी जो नियम लागू कोर्टाने सांगितला आहे, कोणत्या शिक्षकांना लागू ते मी तुम्हाला सांगितलं, आता कोणत्या शिक्षकांना यातून सूट मिळणार ते पण सांगितलं, टीईटी पात्र होण्यासाठी वेळ किती, दोन वर्ष आहे, अपात्र झाल्यास काय होऊ शकतं ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ही टीईटीचा कट ऑफ म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर पासिंग रेट किंवा क्वालिफाईंग रेटसुद्धा फार कमी आहे. अभ्यास करणं गरजेचं राहणार आहे. आणि इग्नाइट अकॅडमी काही फार कमी फीजमध्ये तुम्हाला ही पुस्तकंसुद्धा आम्ही अवेलेबल करून दिली आहे. बॅचेस आणि पुस्तक घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. काही असेल शंका तर नंबरला कॉल करू शकता. आणि विशेष म्हणजे तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.